नमस्कार. आज जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आमचे मार्गदर्शक नेते नामदार राधाकृष्ण विखे साहेब तसेच युवा नेते अक्षयदादा कर्डिले साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रभाग क्रमांक 4चे उमेदवार रोशनी राम शिंदे तसेच नारायणजी धोंगडे आणि प्रभाग क्रमांक 5चे उमेदवार प्रसाद उर्फ गणेश राजेंद्र खैरे आणि प्रियंकाताई काशीद यांच्या उपस्थितीमध्ये आज प्रभाग क्रमांक 4 आणि 5ची तसेच सुनील नाना पवार नगराध्यक्ष यांच्या प्रचारार्थ आज बैठक संपन्न झाली. तर इथे कॉर्नर बैठक संपन्न होत असताना प्रभागातल्या अनेक लोकांनी प्रभागाच्या समस्या मांडल्या. तर नामदार साहेब यांनी सर्व प्रभागातल्या नागरिकांना एक ठाम आश्वासन दिलं आहे की तुम्ही या दोन्ही प्रभागाचे जे काही उमेदवार आहेत यांना भरघोस मतांनी निवडून द्या. तुमचे जे काही प्रलंबित प्रश्न आहेत ते आम्ही, सरकार आमचं आहे, राज्यात सरकार आमचं आहे, केंद्रात सरकार आहे, त्याचबरोबर एक जिल्ह्याचे पालकमंत्री या नात्याने ते आमचे सर्व प्रश्न सोडवणार आहेत असे त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे. तरी मी प्रभाग क्रमांक 4 आणि 5च्या सर्व नागरिकांना, मतदार राजांना विनंती करतो की त्यांनी एकदा आम्हाला संधी द्यावी. पालकमंत्री साहेबांच्या माध्यमातून तसेच युवा नेते अक्षय कर्डिले साहेब यांच्या माध्यमातून या वार्डात आम्ही निश्चित विकास करू.